किटो, काय होतंय? ए किटो, काय वाटतंय हिला काय माहिती. आपण जर पाय जर हलवला ना ती हे हो- खेळ. ही मासूम ग, म्हणजे मासूम मासूम.
त्या बाई इकडे इकडे लवकर इकडे. थांब ना जरा, ते अडकलाय ना, ते काढू दे ना. बावळट आहे का? काढू ठेव, काढूनच दे. हा, तुझ्या साईजचं येतच नाही पट्टा, करणार काय? ते काढ पट्टा, काढ लवकर. तोंडातला बेल्ट काढ, काढ लवकर बेल्ट काढ. तो तो बेल्ट काढ, काढ लवकर काढ. अगं काढू दे ना तोंडातलं. आहे का? मी काढते ना मग ते नाही. थांब, तुझ्याकडं ना आता काढू दे मला तोंडात. तू काढू दे ना बेल्ट. बावळट बावळट बावळट. माझ्याशी भांडती, माझ्याशी भांडती, माझ्याशी हम्म? माझ्याशी भांडती, माझ्याशी. चाव ना तू स्वतःला, चाव की चाव, चाव ना स्वतःला, चाव स्वतःला. कशी नाही चावत? स्वतःला चाव ना, स्वतःला चाव. का आता का नाही? चाव की चाव, चाव चाव चाव. आता का मला चावते ना? चाव चाव. कसा तोंड कसं बंद ठेवते? आकर चाव ना, चाव. हा टुमुक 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 टुमुक. काय होतंय? फटके लाव का फटके? हम्म मला चावणार तू? मला चावणार? हं? तुला स्वतःला चाव ना, स्वतःला चाव. मला थांब ग, आता हिच्याकडं बघू दे मला. हं. नाही काय नाही आता का? थांब, अडकलं. स्वतःला चाव की, स्वतःला चाव, स्वतःला चाव ना तर. नाही का नाही, स्वतःला चाव की. हा, स्वतःला चाव. माझी बबडी गे, हगली माझी मैत्री गे, माझी माझी. खेळायच्या टायमिंग मध्ये ना हात लाविंग है ना. हम्म. नाही तेव्हा खाली उतरत नाही. बघू हाताला काय झालंय. काय? हात नाही लावायचा खेळताना ना. ना ना किटू, बघा किती फाडून ठेवलंय बघा.
हाणीन ना मी किती हाणू का? हाणू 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 हाणू. हा, ये इकडं, ये इकडं, ये ये. हा, लय मासूम नको बनू, ये इकडं चल. आता चावत होती मला तू. ये चल. हात बघ कसा केलाय तू, बघ दिसतंय का बघ. हा, हाताला सगळं नखं लावलीत ना. चल ये, चल ये ये म्हणजे बबडी. हम्म, आता हात लावून देत नव्हती. हम्म? नाही काय नाही. हम्म. इकडे बघ काय आहे, पाय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. दोन सेकंदात झोपल आता. हम्म, एवढी मस्ती करती करती करते आणि झोपून घेते है ना. झोपा. हो, काय नाही, झोप. हम्म, हम्म, झोपा. नाही, ठीक आहे. हम्म. काय तिकडं काय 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 दिसतंय? काय पाहतीये किटू? ओ, तिथं झोपायचं तुला उन्हात? झोप.
झोपणार आहे ती आता. हो, झोप झोप. आंघोळ घालायची आहे तिला, पण जास्त थंडी असल्यामुळं आम्ही आंघोळ घालत नाही आणि तिला आवडत पण नाही आंघोळ करायला. हम्म. सरकली तिकडं. डिस्टर्ब करू नका, मला झोपायचं आहे. हो ना किटो? हे किटो, झोपायचंय तुला? आता मस्त झोपल.